बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपल्या प्रोडक्टची इन्कोटर्म्सनुसार प्राइसिंग कशी काढायची. इन्कोटर्म्स तर तशा बऱ्याच आहेत, पण सगळ्यात जास्त चार इन्कोटर्म जास्त चालतात. ती म्हणजे एक्सवर्क, FOB, CIF आणि DDP किंवा DDU. म्हणजेच काय, ex work, free on board, cost insurance freight आणि डिलिव्हरी ड्युटी पेड. मग ह्याचं आपल्याला कोटेशन कसं बनवायचं हे बऱ्याच जणांना कळत नाही. हे एकदम सोप्या पद्धतीने बनवायचं आहे. तुम्हाला सगळ्यात पहिले तुमच्या प्रोडक्टची कॉस्ट शोधायची आहे, ज्याच्यात तुमचं पॅकेजिंग, प्रॉफिट, लेबर सगळं, की ते प्रोडक्ट तुम्ही तुमच्या टेबलवर विकायला ठेवलेलं आहे, त्याला आपण म्हणतो एक्सवर्क कॉस्ट. त्यानंतर त्याच्यात ट्रान्सपोर्ट ॲड करा मुंबईपर्यंतचं, जे की आपल्याला जवळचं पोर्ट आहे JNPA, ती तुमची कॉस्ट होणार आहे फ्री ऑन बोर्ड. त्याच्याच बरोबर त्याच्यात शिपिंग, लॉजिस्टिक, CAचे कॉस्ट ॲड करा आणि समोरच्या पोर्टपर्यंत कॉस्ट द्या, ती होणार आहे तुमची CIF म्हणजे कॉस्ट इन्शुरन्स फ्रेट इन्कोटर्मची कॉस्ट. आणि लास्ट म्हणजे डिलिव्हरी ड्युटी पेड किंवा डिलिव्हरी ड्युटी अनपेड. समोरच्या कंट्रीमध्ये पोर्टला पोचल्यावर तिथला क्लिअरन्सचा खर्च, तिथला CAचे लॉजिस्टिकचा खर्च आणि जर त्या प्रोडक्टवर काही ड्युटी असल्यास हा सगळा खर्च ॲड करा, जो तुम्हाला तुमचा कस्टम हाऊस एजंट देईल आणि तुमच्या बायरला द्या, त्यालाच आपण म्हणतो delivery duty paid cost. So अशा एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्रोडक्टचं प्राइसिंग म्हणजेच कोटेशन देखील बनवू शकता.